राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे नेते तथा माजी गृहमंत्री अनिल देशमुख नाशिक दौऱ्यावर आहेत. तत्कालीन महाविकास आघाडीचे सरकार सत्तेवर असताना अनिल देशमुख यांच्यावर पोलीस खात्यातूनच गंभीर स्वरूपाचे आरोप झाले होते. विरोधकांनी त्याचे प्रबळ भांडवल केल्यानं अनिल देशमुख यांना पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. त्यानंतर जवळपास एक वर्ष ते तुरुंगात होते. या पार्श्वभूमीवर देशमुख यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. माझ्यावर झालेले आरोप एका पक्षानं करायला भाग पाडले. भाजपच्या एका नेत्यानं मला एफिडेव्हिट करून देण्यास सांगितले, जेणेकरून माझी ईडी चौकशी होणार नाही, असं देशमुख यांनी स्पष्ट केलं.
असं आहे की तीन वर्षापूर्वी जेव्हा माझ्यावर पहिला आरोप झाला त्यावेळेस काही आमच्या विरोधी पक्षांनी प्रयत्न केला. आता तुम्हाला सांगायला हरकत हरकत नाही, त्यावेळेस काही विरोधी पक्षांनी माझ्याकडे त्यावेळेस माणसं पाठवले, अतिशय जवळचे, त्यांचे अतिशय जवळचे म्हणजे त्यांच्या विश्वासातले. आणि त्यावेळेस तीन वर्षापूर्वी मला सांगितलं की तुमच्यावर शंभर कोटीचा आरोप झाला आहे, तुम्ही जर आम्हाला अशा पद्धती एक ॲफिडेविट करून दिलं. त्यांनी तीन चार मुद्दे मला सांगितले होते की नंबर एक, नंबर दोन, नंबर तीन, नंबर चार काय काय ॲफिडेविट करायचे. मी जर ते तीन वर्षापूर्वी ॲफिडेविट करून दिलं असतं त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आमच्या विरोधी पक्षाच्या, तर माझ्यावर ईडी लागली नसती, माझ्यावर सीबीआय लागली नसती, माझ्यावर कोणतीही केंद्रीय यंत्रणाचा त्यांनी त्यांना चौकशी झाली नसती. पण तीन वर्षापूर्वी मी त्यांना साफ नाकारलं आणि ज्या दिवशी मी त्यांना नकार दिला त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्यावर पहिला रेड झाला. असं आहे, ते ॲफिडेविट जे मुद्दे मी सांगितले त्याच्यामध्ये असे मुद्दे होते की जे आमचे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्यावर मी जर त्यावेळेसचा गृहमंत्री आरोप केले असते तर माझ्यावर ईडी सीबीआय लागली नसती, पण सरकार पडलं असतं त्यावेळेस तीन वर्षापूर्वी. अशा पद्धतीनं आयोग नेमल्यानंतर त्याचा रिपोर्ट आल्यानंतर तो जर शासनामध्ये जर दीड दीड दोन वर्ष दोन वर्ष पडून राहत असेल तर त्याचा काय फायदा? म्हणून जे काही निरीक्षण त्या आयोगाचे आहेत ते लवकरात लवकर जनतेसमोर यावे या दृष्टीनं आता अधिवेशन संपलं आहे, पण तरी पण दुसऱ्या दुसऱ्या माध्यमातून तो जरी अहवाल राज्य शासनाने पुढील काळामध्ये लवकरात लवकर जनतेसमोर ठेवला तर जनतेला माझ्यावर झालेल्या आरोपाची वस्तुस्थिती काय आहे हे त्यानिमित्तानं माहीत होईल. मी आपल्याला एक सांगतो की माझ्यावर जेव्हा त्यावेळेस आरोप झाला होता, थोडक्यात पूर्ण इन्सिडन्स सांगायचं झालं तर मी जेव्हा राज्याचा गृहमंत्री होतो त्यावेळेस भारताचे सर्वात मोठे उद्योगपती मुकेश अंबानी यांच्या घरासमोर एका स्कॉर्पिओ गाडीमध्ये बॉम्ब ठेवण्यात आला.
हा बॉम्ब ठेवण्यात आल्यानंतर आम्ही त्याची इन्क्वायरी चालू केली. इन्क्वायरी चालू केल्यानंतर आठ दहा दिवसामध्ये ज्यांनी हा बॉम्ब ठेवला तर त्याच्या लक्षात आलं की आता इन्क्वायरी वरच्या स्तरावर चालू आहे, आपलं नाव पुढे येईल, त्याच्यामुळे आपलं नाव पुढे नाही आलं पाहिजे म्हणून त्यांनी त्या स्कॉर्पिओच्या ड्रायव्हरची हत्या केली. आणि याची संपूर्ण आम्ही दहा बारा दिवसामध्ये चौकशी केल्यानंतर एक धक्कादायक माहिती आमच्या समोर, मी गृहमंत्री माझ्यासमोर त्यावेळेस आली की या संपूर्ण अँटिलिया प्रकरणामध्ये, बॉम्ब ठेवण्याच्या प्रकरणामध्ये आणि जी हत्या झाली त्या दोन्ही प्रकरणामध्ये त्यावेळेसचे पोलीस आयुक्त परमवीर सिंग हे मास्टरमाइंड होते. त्यांच्याबरोबर सचिन वझे आणि पोलीस कमिशनरचे चार ए पी आय या संपूर्ण या संपूर्ण या प्लॅनिंगमध्ये त्यांचा सहभाग होता. म्हणजे संपूर्ण ही या दोन्ही घटना ज्या झाल्या त्यामध्ये पोलीस आयुक्ताच्या कार्यकार्या कार्य कार्यालयाच्या बाहेर त्याचा एक सुद्धा माणूस नव्हता. आणि त्याच्यानंतर ही जेव्हा आमच्याकडे फाइंडिंग झाले, रिपोर्ट आला, त्यावेळेस मी गृहमंत्री म्हणून जे आमचे परमवीर सिंग आयुक्त होते त्यांची लगेच बदली केली आणि त्यांना सस्पेंड करण्याची कारवाई चालू केली. त्यांना मी सस्पेंड केलं. पुढे ते केल्यानंतर सचिन वझे होते, त्यांना सरकारी नोकरीतून काढून टाकलं. हे सर्व झाल्यानंतर काही विरोधी पक्ष, भारतीय जनता पार्टीच्याच काही मोठ्या नेत्यांनी महाराष्ट्राच्या या दोघांना एक एकत्र बोलावून तुमच्यावर अन्याय झाला, तुम्ही अनिल देशमुखांवर काहीतरी आरोप केले पाहिजे अशा पद्धतीने त्यांना आरोप करायला लावून माझ्यावर आरोप करायला लावले आणि माझ्यावर त्या तो आरोप झाला होता. त्यानंतर चांदीवाल साहेबांचा इन्क्वायरी तर चालूच होती, त्याचबरोबर हायकोर्टामध्ये सुद्धा संपूर्ण इन्क्वायरीचा रिपोर्ट हायकोर्टामध्ये गेला आणि हायकोर्टाने सुद्धा, उच्च न्यायालयाने सुद्धा जे काही त्यावेळेस ऑब्झर्वेशन ऑब्झर्वेशन दिले त्या ऑब्झर्वेशनमध्ये हायकोर्टाने सुद्धा सांगितलं की अनिल देशमुखावर जे आरोप झाले ते हवेमध्ये आरोप करण्यात आले, म्हणजे हिअरसे ज्याला आपण ऐक्यू माहितीचे आरोप केले आणि अनिल देशमुखावर जे आरोप झाले त्याचे कोणतेही पुरावे नाही.
पक्षातील एका मोठ्या नेत्यावर आपणास आरोप करायलाही सांगितले. तसे मी केले असते तर सरकार कोसळले असते, असंही अनिल देशमुख यांनी नमूद केलंय. अंबानी यांच्या घराजवळ बॉम्ब ठेवला यामागे मास्टर माइंड तत्कालीन पोलीस आयुक्त परमवीर सिंग होते, असंही ते म्हणाले. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.